आज सकाळी TV on केला आणि समोरची बातमी पाहून धक्का बसला. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचं विमान अपघातामध्ये दुःखद निधन झालं आणि ही बातमी खरोखर संपूर्ण महाराष्ट्राला हेलावून टाकणारी बातमी आहे. माननीय अजितदादा पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अतिशय परखड स्वभावाचे आणि प्रशासनावरती चांगला अंकुश असणारे नेते. त्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अनेक वर्ष या राज्यामध्ये विविध पदं भूषवली, विविध खात्यांचे ते मंत्री होते. त्यांच्याकडे जवळजवळ 6 वेळा उपमुख्यमंत्रीपद होतं आणि एक प्रचंड गाढा अभ्यास असणारा हा नेता, त्यांना खरं महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्री व्हायचं होतं, त्यांची फार इच्छा होती, पण काळाने आणि महाराष्ट्राचं दुर्दैव म्हणता येईल की त्यांना ते मुख्यमंत्री होता आलं नाही. अशा या नेत्याला आज आपण मुकलो आहोत. मी गेले अनेक वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं तालुका अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. मलाही त्यांचं अनेकदा सहकार्य लाभलेलं आहे. विकास कामांच्या संदर्भात माझी प्रत्यक्ष 4-5 वेळा त्यांच्याशी भेट देखील झालेली आहे. अशा या नेत्याच्या आजच्या या दुःखद घटनेने संपूर्ण महाराष्ट्रावर शोककला पसरली आहे. सगळ्यांना दुःख होत आहे. मी माझ्या वतीने माननीय अजितदादा पवारांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.